Chalisgaon शहरातील मेहतर कॉलनी येथील वाल्मिक चौक भवानी मित्र मंडळाने साकारलेली भुतिया गुफा डेकोरेशन पाहण्यासाठी भाविकांची प्रचंड गर्दी होत आहे. वाल्मिक चौक भवानी मित्र मंडळाने साकारलेली भुतिया गुफा अनोखे लाईट्स, धूर आणि वेगवेगळ्या आकृत्यांमुळे ही गुफा भाविकांचे विशेष आकर्षण ठरली आहे. लहान मुले, तरुणाई आणि ज्येष्ठ नागरिक उत्साहाने येथे दाखल होत असून वातावरणात थरार आणि भक्ती दोन्ही अनुभवायला मिळत आहेत.
आज मनापासून अत्यानंद होतोय की आमच्या चाळीसगाव शहराचं वैभव असलेल्या आमच्या मेहतर समाज वाल्मिकी मित्र मंडळाच्या वतीनं या ठिकाणी आज जो भव्य सांस्कृतिक चळवळीला आणि अंधश्रद्धा निर्मूलनाच्या पलीकडे जाऊन जो देखावा सादर करण्यात आला आहे, आमच्या वाडवडिलांची परंपरा असलेल्या हा नवरात्र उत्सवाचा उत्सव या ठिकाणी पुन्हा गेल्या सात वर्षापासून आमचे सहकारी आशिष गोयल व सर्व मित्र परिवाराने नव्याने नव्या दमाने सुरू करून या ठिकाणी भव्य कालिका मातेची महाकाय अशी मूर्ती आणि अतिशय सुंदर चाळीसगावकरांचं लक्ष वेधून घेईल असं अतिशय उत्कृष्ट डेकोरेशन देखावा या ठिकाणी केला. मी समस्त चाळीसगावकरांच्या वतीनं आणि माझ्या प्रभागाचं वैभव असल्याच्या कारणानं मित्रमंडळाचे मनापासून कौतुक आभार करतो आणि चाळीसगावकरांनी या देखावाला जो प्रतिसाद दिला त्याबद्दल त्यांचे देखील अभिनंदन करतो. आपल्या सर्वांना नवरात्रीच्या शुभेच्छा. धन्यवाद.
तर नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने वाल्मिक चौक भवानी मित्र मंडळाने केलेली ही अनोखी भुतिया गुफा डेकोरेशन शहरात चर्चेचा विषय ठरत आहे. Anand Gangurde, India Sting news, Chalisgaon.